नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील शिंगणापूर येथील शिंदे वस्ती, हजारी वस्ती येथे राष्ट्रीय पेयजल योजनेतून ग्रामस्थांना पाणी मिळावे म्हणून या योजनेवर लाखो रुपये खर्च करण्यात आले. पाण्याची टाकी बांधण्यात आली. 2011 पासून ही योजना पूर्ण न झाल्याने येथील ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागत आहे.
बिरा पांडुरंग शिंदे. आम्हाला 11 वर्ष झाले टाकी बांधून, 11 वर्ष झाली ते आम्हाला पाणी प्यायला नाही अजून. सध्या आम्हाला पाणी आता एवढं पाऊस पडून बी आम्हाला पाणी कॅनलचं बी नाही, ह्याचं बी नाही आणि या पाण्याच्या टाकीचं बी नाही. अशामुळे आम्ही पाण्याला दुसऱ्याच्या बोरचं पाणी आणतो आहे. ह्या टाकीचं पाणी लवकर लवकर आम्हाला मिळावं नसलं तर आम्ही पुढं कारवाई करू शकतो. नाही तुम्ही तो सुविधा करता तर करा. राष्ट्रीय पेयजल झालेलं काम आहे हे. हे असंच करून 11 वर्ष झाले बांधलेली टाकी. पाणी नाही, पाईपलाईन नाही, काय नाही, पाणी नाही, हे नाही, इथला नळ नाही, त्यातला नळ नाही. काम करताना ग्रामपंचायतमध्ये ताब्यात घेतलेले आहेत. तिने सांगते ग्रामपंचायत आमच्यात नाही, हिने सांगते दुसरंच. आम्हाला काही कळत नाही, वळत नाही. आम्ही पार गावाच्या खालीकडल्या बाजूला आहे. आम्हाला टाकी बांधून दिल्या, पाणी आज येते, उद्या येते. दोन तीनदा हिने इलेक्शन घालून निवडून आले आणि तरी बी आम्हाला पाणी नाही. तरी बी आम्ही आता आत्ता दुष्काळ तर आता पाणी कुठे प्यायला आहे? आमचं काय ऊस नाही, हळद नाही, काय नाही आम्हाला.
सविता संभाजी शिंदे. 11 वर्ष झाली टाकी बांधून, पण टाकीला काही पाणी आलेलं नाही. आपल्याकडनं पाणीपट्टी भरून घेतलेली आहे आणि सध्या आपली तक्रार आहे, आपल्याला पाण्याची गरज आहे, आम्हाला प्यायला पाणी नाही. जर तुम्हाला लवकरात लवकर पाणी सोडणार असेल तर ठीक आहे, नंतर पुढे कारवाई आम्ही करत राहणार. तिरकी बांधलेली आहे आणि त्यांनी टाकीचं बांधकाम तिरकं झालेलं आहे, व्यवस्थित काही झालेलं नाही, पाणी काय आलेलं नाही. तरी पण ग्रामपंचायत ह्याची काही दखल घेत नाही. आणि त्यांचा विशेष असा आहे की टाकी ग्रामपंचायत ताब्यात आहे, त्यामुळं आम्ही त्यांना विचारायला गेलं तर पण त्यांनी आपलं ऐकून घेत नाही.
मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे शंकर पांढरे. आज 11 वर्षे होऊन गेली. हे लोक पाणी पाणी म्हणून तरमळते. या गावातल्या पुढाऱ्यांनी ह्यांच्या ताब्यात टाकी घेऊन सोसायटी पंचायतीनं आणि लोकांना फसवण्यात आहे ती आणि ह्याची चौकशी पूर्ण व्हावं. तिरकी टाकी झाल्या आणि ग्रामपंचायतीने ताब्यात घेतल्या. नाही माहिती जर जे लोक देत नाही म्हणायला तयार नाही की मी जाऊन 2 महिने झाले हेलपाट घालतो ग्रामपंचायत, आमच्याकडे काय कागदपत्र नाहीत म्हणून त्यांनी फर्स्ट आमच्याकडे पत्र दिले. ह्याची चौकशी पूर्ण व्हावं एवढी विनंती माझी आहे. मी पुढची कारवाई ही जनता घेऊन येऊन आंदोलन करणार तहसीलदार कार्यालयावर.